शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, गो माता की. आज या ठिकाणी आपण सर्व जमलो रास्ता रोकोला. हडपसरमध्ये आपल्या छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला एका जिहाद्यांनी भर दिवसा कुठलंही कारण नसताना दगड मारला. घटनेला आज पंधरा दिवस होत आले, एकही राजकीय हिंदूंनी त्या घटनेचा निषेध सुद्धा केला नाही. त्यासाठी आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व हिंदू संघटनांनी ठरवलं आहे, जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करायला आवडत असेल, फक्त आणि फक्त दगड मारणारा हा लांडा आहे म्हणून आपण त्याच्यावर निषेध सुद्धा करत असाल तर तुमच्या डोळे उघडण्यासाठी आज सर्व हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि आज आम्ही कमी प्रमाणात उतरलोय, पण मी सरकारला एक आवाहन करतो, जर छत्रपती शिवरायांचा अवमान करण्यावर कायदा तयार झाला नाही, आतापर्यंत आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण सत्तावन्न मोर्चे केले. प्रत्येक मोर्चामध्ये पन्नास हजार प्लस संख्या होती आणि कुठेतरी सरकारचा, जनतेचा मान ठेवून प्रत्येक मोर्चा शांततेत काढला. कधी काढला? अनेक ठिकाणी आमच्या लहान लहान पोरीचं धर्मांतर करून लव जिहाद झालं, अनेक ठिकाणी आमच्या मुलीवर रेप करून मारून टाकण्यात आलं, तरी सुद्धा आम्ही हिंदूंनी शांततेत मोर्चे काढले. जर कोणाला असं वाटत असेल का हिंदू हा शंड आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा, आता शिवाजी महाराजांवर हल्ला करणाऱ्या लांड्याला जो कोणी छत्रपती शिवरायांच्या कायद्याने शिक्षा देईल त्याचा पूर्ण खर्च राष्ट्रीय श्रीराम संघ करेल. आणि औरंगजेबला बाप म्हणून दाखवतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बेटा म्हणून दाखवतो, तरी सुद्धा एकही हरामखोर नेत्याने त्याच्यावर शब्द बोललेला नाहीये. कुठल्या हिंदू संघटना पाहिजे तसे पुढे येत नाहीये. म्हणजे तुम्ही फक्त नावाला छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर करतात. अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक उभारणे येतात आणि प्रशासन त्याला काढून नेतं, परवानगी घ्या. अरे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. ज्या वेळेस अरे हरामखोर.
तुमच्याकडे जागेचा एक गुंठा नव्हता, त्यावेळेस ते आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलाच्या गांडीवर लाथ मारून तुम्हाला ही जागा जमीन जिंकून दिलेली आहे. तुम्ही आज सर्व विसरत चालले.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्याला सर्वांना प्रशासनाची एकच मागणी आहे आणि ह्या गोष्टीला कुणाचा विरोधी नसणार. जर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणी अपमान करत असेल तर कायदा तयार करायला अडचण काय? आज आपण प्रशासनाला निवेदन देऊ. जो काही काळ असेल, पुण्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रशासन पोहोचलेले निवेदन घेत आहेत. निवेदन देऊन आपल्याला सरकारकडून काय माहिती येते, ते कायदा करताय का नाही करताय याचं आपण सगळं बघू. आणि जर आपल्या वेळेत कायदा तयार झाला नाही तर मी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, याच्या पुढचा मोर्चा शांततेत राहणार नाही याची प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे.
अरे जो हिंदू हित की बात करेगा, हिंदू हित की बात करेगा. हिंदुओं का हिंदुस्तान उडत गेला पाकिस्तान.
आज आपण आपली दिंडी चालू असताना रस्ता रोको केला. रात्री काही महाराजांनी आपले लोक त्यांच्याकडे गेलते, मस्के महाराजांनी पण, संग्राम बापू भंडारेंनी पण रात्री मला फोन करून विनंती केली तर आपला रास्ता रोकोमुळे दिंडीला अडचण येईल म्हणून आपण दिंडीत एकदम शांततेत आणि लवकर सगळं आवरून घेतलं. आपण पण सर्वांचा मान ठेवतोय, पण मी सर्व आपल्या महाराजांना विनंती करतो का कुठेतरी तुम्ही पण झोपलेले आहात. एवढी मोठी घटना झाली, एकाही संतांनी मंतांनी त्याच्यावर स्टेटमेंट दिलेलं नाहीये. अनेक लोकांना आम्ही भेटलो का तुम्ही बोला छत्रपती शिवाजी महाराजांवर दगड मारताय आज, उद्या तुम्हाला कीर्तन करायला सुद्धा बाहेर निघून देणार नाही अशी परिस्थिती येणार आहे तुमच्यावर. अनेक ठिकाणी महाराजांना पण मारून टाकताय. तर हा हिंदू तुमच्या रक्षणासाठी पुढे येतोय आणि तो पण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन पुढे येतोय. कधी कधी लाज वाटती का या हिंदूंसाठी आमच्या संभाजी महाराजांनी चाळीस दिवस त्या औरंगाचे औरंग्याचे यातना भोगले तरी धर्म परिवर्तन केला नाही. पण आज कुठेतरी आपला हिंदू समाज हा विसरत चालला आहे. तर आपण सर्वांनी जर आपल्या धर्माच्या रक्षणासाठी, आपल्या राजासाठी जर पुढे आले नाही तर तुमचं धर्मांतर झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक ठिकाणी आपल्या पोरींना असंच लव जिहाद मध्ये अडकून धर्मांतर केलं जात आहे. अनेक ठिकाणी आपल्या पोरांना गौरक्षकांना जेव्हा गायांची रक्षा करायला जातात तर प्रशासन कडून दम देऊन गुन्हे दाखल करायचं काम चालू आहे. हे सर्व थांबायला पाहिजे. अरे महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा आहे, त्या ठिकाणी आज सर्रासपणे गौ हत्या चालू आहे. प्रशासन याच्यावर कायदा करायला का घाबरतंय हेच आम्हाला कळत नाहीये. तुम्हाला सांगतोय, आपण मागं पण प्रशासनाला सांगितलं होतं, गौ हत्या चालू असेल आणि तुम्ही कारवाई करत नसाल, मी सगळ्या आपल्या हिंदू मुलांना सांगतो, त्यांनी जिथे इथं कतल करायचं एक फोन करायचा, त्या फोनची रेकॉर्डिंग करायची का इथं इथं गौ कापून घेत आहे. कारवाई केली नाही तर त्या लांड्याला काही पोलीस नाही त्याची काळजी आपण सर्वांनी घेतली. महाराष्ट्रात कायदा आहे, मग तो नाही कतल का होत नाही? महिला प्रशासनाने का या जी आय त्यांच्या दोन नंबरचे धंदे बंद करा, कडून कुठली या वाघीने जे पुरुष करू शकल्यांनी ते टपऱ्या काढून टाकले. त्याबद्दल या महिला स्वागत करा. जर कायदा आला नाही तर हाच पॅटर्न आपण सर्वीकडे रबा करतो. सर्वांनी इथं आले जमले, प्रशासनाने आपलं निवेदन घ्यायला आलं, प्रशासनाने आपलं निवेदन घेण्याला आलं, त्याच्याबद्दल प्रशासनाचा आभार मानतो आणि विनंती करतो का आपण सुद्धा लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी गाणे या जी.